घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
नमस्कार, मी धनराज खंडाळे सात मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज पुणे शहरातील रास्तापेठ या ठिकाणी आहोत. इथल्या नागरिकांच्या काय समस्या आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेत आहोत. काय समस्या आहेत आपल्या इथल्या?
बऱ्याच समस्या आहेत. ट्रॉफिकच्या समस्या आहेत, इथं पाण्याच्या समस्या आहेत, इथं लोकांना चालायला रस्ते नाहीत व्यवस्थित, ट्रॉफिक जाम होतंय. आता ॲम्ब्युलन्स आत्ता थोड्या वेळापूर्वी ॲम्ब्युलन्स गेली, ॲम्ब्युलन्सला जायला जागा नाहीत. म्हणजे किती हे ट्रॉफिकचं किती समस्या आहेत. त्याच्यात पायी चालणाऱ्या लोकांना तर इतका त्रास होतो त्याचा. टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्या, हे PMT, या ST आणि पोलिसांचा अजिबात ह्याकडे ट्रॉफिक पोलिसांचं दुर्लक्षच आहे. ट्रॉफिक पोलीस ह्या रोडकडे लक्ष देत नाही. त्यांचा एकच आहे की मोदी सरकारची जुमलेबाजी याच्यावर लक्ष देणे आणि आपल्या पावत्या छापणे, दुसरं काय नाही. मोदींना फंड पाहिजे, फंड असला कारवाई करा, पैसे आणून द्या, दुसरं काही नाही. ट्रॉफिक वाढते वाढू द्या, लोक ॲक्सिडेंट होऊन मरतात मरू द्या. इथं ॲम्ब्युलन्सला जायला जागा मिळत नाही, तिकडे दुर्लक्ष. लोकांना फुटपाथ जागा नाही, फुटपाथवरती लोकांच्या गाड्या पार्किंगला तिथं त्यांनी स्टॉल टाकलेले आहेत, तरी लोकांना चालता येत नाही. म्हणजे एवढ्या मोठमोठ्या समस्या आहे. पाण्याच्या समस्या अशा आहेत की दिवसातून सकाळी आणि संध्याकाळी पाणी सुटतं, पाणी असं सुटतं पूर्वी मिळतं, काही वेळेपूर्वी मिळत नाही. काय काय ठिकाणी, कोणत्या ठिकाणी तर आता पाण्याच्या समस्या आहे की तिकडं पाणीच येत नाही. अप्पर सुपरला तर पाणीच मिळत नाही लोकांना. आणि हर घर जल जल योजना मोदी साहेबांनी काढली, हर घर जल योजना. अहो पाणीच मिळत नाही, तुम्ही घरात काय नुसते कॉकच बसवलेत काय नळाचे बाजारातून आणून? हा, म्हणजे लोकांना जुमलेबाजी करायची हे मोदीकडून शिकले पाहिजे पब्लिकनी, दुसरं काय नाही. हे सरकार 10 वर्षामध्ये यांनी काही केलेलं नाही. उज्ज्वला गॅस दिला, त्या उज्ज्वला गॅसचा लोकांना काही उपयोग झाला नाही. 905 रुपये 50 पैशाला हा उज्ज्वला गॅस मिळतो. काय त्या उज्ज्वला गॅसचा उपयोग आहे? म्हणजे मोदी सरकारचे ते सगळे एजंट, ते सगळे गॅसवाले एजंट त्यांचा धंदा करण्यासाठी उज्ज्वला गॅस बाहेर काढलाय त्यांनी, दुसरं काही नाही. GST लागू केली, उपयोग काय आहे? 50 रुपयाचं रॉकेल आज त्यांनी बंद केलंय. रेशनिंगवरचं तांदूळ मिळत नाही, साखर बंद करून टाकली आणि 5 किलो रेशन देतोय मोदी सरकार. काय उपयोग त्याला? कुणाला देतोय? की ते भाजपचे सगळे कार्यकर्ते तर ते सांगतात की आम्हाला रेशनिंग मिळालं, घर मिळालं. घर कुठलं? तर म्हाडाच्या कोट्यातलं. त्याला पण तुम्हाला रजिस्ट्रेशन करायला 2.75 लाख रुपये लागतात. कसले घरं मिळतात? आणि ॲडव्हर्टाईज देऊन टाकायची, रेखाताई आपल्याला घर मिळणार आहे, धनुष्यबाणाला मतदान करा, कमळाला मतदान करा. कशाला? तुम्हाला सांगितलंय कोणी सांगायला की तुम्ही घरं देत नाही, त्या घराचं रजिस्ट्रेशन करायला लोकांना पैसे भरायला लावतात. फुकट घरं देत आहे का? हा, म्हाडाची घरं पडलेली तुम्ही लोकांच्या गळ्यात मारता, तिकडून पैसा कमावता. म्हणजे महसूल किती येतं हे बघायचं, दुसरं काय नाही आपल्या तिजोरीमध्ये. हा, कोरोनामध्ये एवढी लोकं मेली, काय दिलं? 2014ला मोदींनी सांगितलं 15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात. काय आलं नोटाबंदीमध्ये? गोरगरिबांच्या घरातले पैसे निघून गेलेत. हा, कुणी तांदळाच्या पिठातले ठेवलेले पैसे काढले बाहेर, कुणी पिठाच्या डाळीच्या डब्यातले पैसे काढले, कुणी पिठाच्या डब्यातले पैसे काढले, ते जमा केले लाईनीत उभं राहून. मोदी साहेब होते का लाईनीला? नव्हते. 2000ची नोट त्यांच्याकडे होती का? नव्हती. 500ची नोट होती का? नव्हती. कुणाच्या नोटा होत्या? सगळ्या गोरगरिबांच्या नोटा होत्या, सगळे लाईनीला होते, त्यांचे पैसे बाहेर निघले. 70,000 रुपये तोळा सोनं आज, हा, कुठं 20,000 रुपये तोळा सोनं, कुठं 70,000 रुपये. गरिबांनी काय खरेदी करायचं? आणि ते म्हणतात मंगळसूत्र, मंगळसूत्राचा विषय काढला त्यांनी. अहो, इथं गरिबांना खायला मिळत नाही आणि ते कुठं घेणार मंगळसूत्र खरेदी करणार एक एक तोळ्याचं 70,000 रुपयाचं? आज धुणी भांडी करणारी बाई, तिला 800 रुपये पगार मिळतो महिन्याला, 1800 रुपये. हा, ती काय खाणार? तुम्ही GST लावली, काय खरेदी करणार? कुठनं रेशन आणणार? हा, आज गहू बघितलं तर 40 रुपये किलो, तांदूळ बघितलं तर 80 रुपये किलो, तेल बघितलं तर 150 रुपये किलो लिटर. हा, खाणार काय ते लोक? हात गाडी काम करणारा माणूस तो उपाशी मारायला लागला, त्याला एक टाइम अन्न मिळत नाही. चहा बघितलं तर 25 रुपये हॉटेलमध्ये, पिणार काय तो? दुधावर GST, दह्यावर GST. Modi साहेब, बंद करा तुमची जुमलेबाजी. म्हणूनच त्यांनी सांगितलं शाह साहेबांनी, अमित शहा यांनी सांगितलं, हे फक्त आम्हाला निवडणुकीपुरतं बोलावं लागतं, हे आमची जुमलेबाजी आहे. जनतेने एकच लक्षात ठेवायचं की मतदान कुणाला आणि कधी आणि कसं करायचं. म्हणून जो आपल्या फायद्याचा आहे, जो आपल्या विश्वासातला आहे, जो आपली कामं करेल, जो GST कमी करेल, अशाच लोकांना मतदान करा. कुणाच्या जुमलेबाजीवर जाऊ नका आणि कुणालाही मतदान करू नका. आपल्याला आवडेल त्याच उमेदवाराला मतदान करा. जय लहुजी, जय शिवराय.